बऱ्याचदा ब्लाऊज पीस कमी असतो आणि साईज मोठी असते आणि तेवढ्याच ब्लाऊज पीसमध्ये आपल्याला संपूर्ण कटिंग बसवायची असते. साधा ब्लाऊज जर शिवायचा असेल तर आपल्याला कापडसुद्धा जास्तच लागतं. तर कमी कापड असेल तर आपण कशा पद्धतीने ॲडजस्ट करून पेपर कटिंग ठेवलं पाहिजे हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, इथे मला एका कस्टमरचा ब्लाऊज शिवायचा होता. त्यांनी मला जे कापड दिलेलं आहे ते 80 सेंटीमीटरला सुद्धा कमी आहे आणि ह्यांची साईज जी आहे ती मोठी आहे. साधा ब्लाऊज कट करायला जास्त वेळ लागत नाही, पण जर साईज मोठी असेल आणि कापड कमी असेल तर कपडा कसा ॲडजस्ट करायचा या विचारातच आपला जास्त वेळ जात असतो. तर बघा, ब्लाऊजची बंद बाजू माझ्याकडे आहे आणि ओपन बाजू समोर आहे. आता जसं आपण नॉर्मली कटिंग ठेवतो त्याच पद्धतीने इथे मी पहिल्यांदा ठेवून बघणार आहे. पहिल्यांदा बंद बाजूकडून मी बॅकनेक ठेवलेला आहे, त्यानंतर त्याच्या समोर मी फ्रंट पार्ट ठेवला आणि एका साईडला बाहीचं कटिंग ठेवून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर बॅकनेकच्या शेजारी मी योगपट्टी ठेवलेली आहे. आता आपल्याला अजून एका ठिकाणी योगपट्टी ठेवून डबल योगपट्टी कट करायची असते, बरोबर. योगपट्टीच्या शेजारी आपण दुसरी योगपट्टी ठेवून कट करू शकतो. आता जेवढं कापड शिल्लक आहे त्याच्यामध्ये आपल्याला कमरपट्टीसाठी, हुकलूक पट्टीसाठी आणि गोट किंवा पायपिंग करण्यासाठी आपल्याला पट्ट्या कट करायच्या आहेत. तर एवढ्या कपड्यामध्ये आपल्याला ह्या पट्ट्या मिळणार नाहीत, त्यामुळे आता आपण दुसऱ्या पद्धतीने पेपर कटिंग ठेवून बघूया कापड किती शिल्लक राहतं इथे. ओके, तर हे बघा, कापड थोडंसं खालीवर आहे तर ते मी एकसारखं कट करून घेणार आहे. तर ते मी सरळ मार्किंग करून घेतलेलं आहे आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कट करून घेतेय. आता इथे आपल्याला बाहीचं कटिंग ठेवून घ्यायचं आहे. बाही इथे पूर्ण बसत नाही, आपल्याला दोन्ही साईडला बाहीला जोड द्यावे लागणार आहेत. बाहीचं कटिंग ठेवून घेतल्यानंतर लगेच मी बॅकनेक ठेवून घेतलेला आहे. लक्षात राहू द्या, बंद बाजूकडे आपल्याला बॅकनेक ठेवायचा आहे आणि त्याच्या समोरच मी लगेच फ्रंट पार्ट ठेवलेला आहे. फ्रंट पार्टच्या शेजारी लगेच योगपट्टी ठेवून घेऊया. इथे आपल्याला डबल योगपट्टी कट करायची आहे. आलं लक्षात? इथे आपली बरोबर कमरपट्टी बसेल आणि एवढ्या भागात आपल्याला पायपिंगसाठी कपडा शिल्लक राहील. आता आपण असंच कटिंग ठेवून मार्किंग करून घेऊया. तर बघा, पहिल्यांदा जेव्हा आपण कटिंग ठेवलेलं होतं त्यावेळेस आपल्याला पायपिंगसाठी किंवा गोटसाठी कपडा जास्त शिल्लक राहत नव्हता, बरोबर. पण आता या पद्धतीने कटिंग ठेवून घेतल्यानंतर आपल्याला जेवढा कपडा आवश्यक आहे तेवढा इथे राहिलेला आहे. तेवढ्या कपड्यामध्ये आपल्याला बरोबर गोटसाठी किंवा पायपिंगसाठी पट्ट्या भेटून जातील. जसं आपण कटिंग ठेवून घेतलेलं आहे त्याच्यावरतीच इथे मी मार्किंग करून घेतेय. सगळे पार्ट आहे तसे आखून घ्यायचे आहेत, फक्त फ्रंट पार्ट आपल्याला अर्धा इंचाने वाढवून घ्यायचा आहे, कारण इथे फोर टक्स ब्लाऊज आहे, त्यामुळे फोर टक्स ब्लाऊजमध्ये आपण फ्रंट पार्ट जो आहे तो अर्धा इंचाने वाढवून घेत असतो, सो त्यामुळे. ओके, तर बघा, फ्रंट पार्ट मी अर्धा इंचाने वाढवून घेतलेला आहे. कमरपट्टीसाठी जेवढी पट्टी आपल्याला लागणार आहे तेवढी पट्टी इथे बरोबर बसते. तर इथे सुद्धा मी मार्किंग करून घेणार आहे. आता योगपट्टी आहे तशी आपण आखून घेऊया. आपल्याला डबल योगपट्टी ते कट करायची आहे, कारण आपल्याला साध्या ब्लाऊजमध्ये आपण इनविजिबल योगपट्टी जोडत असतो, त्यामुळे आपल्याला एकूण 4 योगपट्ट्या लागतात. तर अजून एकदा योगपट्टी ठेवून आपण आखून घेऊया. आता एवढ्या भागामध्ये आपल्याला गोटसाठी किंवा पायपिंगसाठी पट्ट्या कट करायच्या आहेत. तर ही जी पट्टी आहे ती 1.5 इंचाची आहे, त्यामुळे मी हीच पट्टी ठेवून पट्ट्या कट करून घेणार आहे. गोटसाठी आपल्याला तिरक्या पट्ट्या कट कराव्या लागतात. तर बघा, गोटसाठी लागणाऱ्या पट्ट्यांचं मार्किंग करून घेतलेलं आहे. आता ह्या ज्या पट्ट्या आहेत त्या आपल्याला डबल मिळणार आहेत. तर हे बघा, इथे आपण बाहीचं मार्किंग केलेलं आहे. त्यानंतर इथे आपण बॅक पार्टचं मार्किंग करून घेतलं. बॅक पार्टचं मार्किंग करून घेतल्यानंतर बघा, एवढं कापड शिल्लक आहे, तेवढ्या कपड्यामध्ये आपल्याला लूप पट्टी बरोबर भेटते. तर इथे मी लूप पट्टीचं सुद्धा मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे फ्रंट पार्ट, कमरपट्टी, योगपट्टी आणि पायपिंगसाठी पट्ट्या सुद्धा आखून घेतलेल्या आहेत. तर बघा, अगदी कमी कपड्यामध्ये आपण ॲडजस्ट करून पेपर कटिंग ठेवून आखून घेतलेला आहे. आता आपण कटिंग करून घेऊया.
तर बघा, साध्या ब्लाऊजसाठी लागणारे सर्व पार्ट आपण इथे कट करून घेतलेले आहेत. आपण गोल पट्टी किंवा पायपिंग पट्टी कट करून घेतलेली आहेत. त्याचबरोबर योक पट्टी कट करून घेतलेली आहे, बॅक पार्ट कट करून घेतलेला आहे, फ्रंट पार्ट कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण बाहीचं सुद्धा कटिंग केलेलं आहे. ओके, त्याचबरोबर कमरपट्टी, लूप पट्टी सुद्धा आपण कट केलेली आहे. आता आपल्याला बाहीला जोड द्यावे लागणार आहेत, बरोबर. बाही कटिंग करून घेतल्यानंतर हे जे तुकडे शिल्लक आहेत त्या तुकड्याचा वापर करून आपण इथे जॉईंट देऊन घेणार आहोत. तर बघा, कापड कमी असेल आणि साईज मोठी असेल तर कशा पद्धतीने आपण कपडा ॲडजस्ट करून ब्लाऊज कटिंग केला पाहिजे हे अगदी तुम्हाला सविस्तर आणि स्टेप बाय स्टेप दाखवलेलं आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून शेजारी जे बेल आयकन आहे ते प्रेस करा. पुन्हा भेटूया असेच एका न्यू इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. Thanks for watching.